बियाणं घ्यावं लागेल समजा, तर याच्यासाठी काही शासन करेल का समजा?
मला ते पण आहे. तर आम्ही तुमचं बियाणाचं पण बोलत होतो. बियाणाचा काळा बाजार चालू झाला. तुम्हाला ऑनमध्ये घ्यायला दुसरं, तुम्हाला बियाणं घेतलं ते बियाणं देईल, पण तुम्हाला दुसरं अजून घ्यावं लागणार, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये अटी कृषी केंद्र लावतात आहे. असं होणार नाही. सरकारने बियाणं उपलब्ध करून दिलं पाहिजे आणि एकदम प्युअर करून दिलं पाहिजे.
तर फक्त आम्हाला तुमच्यावर आशा आहे.
आता मुख्यमंत्र्याला ही भावना व्यक्त आपल्या समोर करतो आणि त्यांना फोन लावलेला आहे. बघू काय.
नाना थोडं वर
माईक खाली घ्या ना सगळे.
Person you are trying to reach is currently not available. आपण ज्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्न करत आहात तो आता उपलब्ध
अवेलेबलच.
त्यांचा मोबाईल नंबर आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांचा नंबर आहे 9930052 आणि 711 हा मुख्यमंत्र्यांचा नंबर आहे महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदेचा. हे not reachable.
कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे, त्यांचा एक लावा.
कृषी मंत्री बिन पालकमंत्री तेच आहे आणि
काय त्यांचा नंबर सांगा.
धनंजय मुंडे साहेब.
हे काय या महाराष्ट्रामध्ये मंत्री कोण कोणते खाते आहे तेच कळायला कारण नाही, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याचाच एक नंबर ठेवतो, कारण त्याच्यामुळे.
9769.
97.
9769. 57. 57. 77 77.
ते लागत नाही.
हा एक आहे, 98507777.
दुसरा लावू.
हे लावून बघा.
तो लावा अगोदर.
पहिला लावा, दुसरा पण वर खाली घे रे, खाली घ्या बोंब.
तुमच्याद्वारे कॉल केला गेलेला नंबर यावेळेस नेटवर्क कव्हरेज एरिया म्हणजे संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे.
स्विच ऑफ, हा बी स्विच
कृपया थोड्या वेळाने.
Switch off.
दुसरा नंबर सांगा.
9552.
95 52.
47.
हा.
47.
हा.
77 77.
तुमच्याकडे नंबर सेव्ह नाहीत ना?
मी म्हणतोय ना, राज्य हे या सरकारचं कळायलाच कारण नाही ना, कोण केव्हा कोणतं खातं कोणाकडे जातं.
सेव कोणता कोणता करायचा नंबर इतके म्हणलं.
हे नंबर चुकलाय तुमचं.
9552477777.
द्वारे डायल केला गेलेला नंबर अमान्य आहे.
एकदाही साहेब पालकमंत्री कुठं दौऱ्याला आले नाही.
कृषी मंत्री जिल्ह्याला आहे साहेब, पण आम्हाला ते कृषी मंत्री कसलाच
2 मिनिट थांबा. मोदी सरकारनं शहानं धास्ती घेतली असं म्हणे, म्हणून हे not reachable कुठं बसलेत का?
मला खरं तर मी तुम्हाला मी ते सांगतो की खरं तर काँग्रेसला याच्यावरचं कुठलंही राजकारण करायचं नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मी आता मुख्यमंत्र्यांना फोन याच्यासाठी लावला, या कृषी मंत्र्यांना याच्यासाठी फोन लावला होता की, आणि ते योगायोगाने इथले पालकमंत्री आहेत. आमचा मुद्दा एवढाच होता की ह्या वेदना त्यांना कळवायच्या आणि तातडीने ह्या उपाययोजना केल्या पाहिजेत, एवढंच आमचं मत आहे. आम्हाला याच्यात कुठेही अजिबात राजकारण करायचं नाही आहे. मी सातत्यानं गाडीमध्येही ट्राय करत होतो मुख्यमंत्र्यांना की एकदा सांगू किंवा मी इकडे दौऱ्यात आहे आणि आपण थोडं लक्ष घाला, इथं अशी अशी परिस्थिती आहे, इथली भयावह परिस्थिती आहे, बँका कर्ज द्यायला तयार नाहीत शेतकऱ्यांना, तुम्ही तो सिव्हिलचा कायदा लागू शेतकऱ्यांवर केला, त्यामुळे बँकासुद्धा कर्ज द्यायला तयार नाही. पुन्हा शेतकऱ्यांना शावकराच्या दारात तुम्ही पाठवायला जे सुरुवात केलेली आहे ती चुकीची होणार. या सगळ्या वेदना आम्ही सांगतो. बियाणाचा प्रश्न अजून निर्माण झालेला, हंगाम सुरू होतीये, त्याचं बियाणामध्ये काळाबाजार मोठ्या प्रमाणात होत आहे, खतामध्ये काळाबाजार होत आहे आणि ही सगळी जी परिस्थिती आहे की शेतकऱ्यांवरच काय तुम्ही ओढवताय, ही आमची त्याच्यातली भूमिका आहे. आणि काँग्रेस पक्षाला याच्यामध्ये अजिबात कुठले राजकारण करायचं नाही. आमची भूमिका शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, लोकांना स्वच्छ पाणी पिण्याला मिळालं पाहिजे, टँकर माफिया तुम्ही तयार करू नका आणि जनतेची तिजोरी लुटू नका. जेवढा काही पैसा खर्च केला जाईल तो पैसा लोकांच्या उपयोगी ठरला पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्यासाठी मी इथं आलेलो आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.